दिव्यांग दिनानिमित्त जनजागृती मोटरसायकल रॅली व आरोग्य शिबिराचं आयोजन. दिव्यांग बांधवांना मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन. आज एक डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात जागतिक दिव्यांग दिन उत्साहात साजरा करण्यासाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना आणि शिवसेना दिव्यांग आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती मोटरसायकल रॅली, आरोग्य शिबिर आणि विश्राम कार्ड वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमात दिव्यांग बांधवांनी जास्तीत जास्त संख्येनं आवाहन सहभागी व्हावे असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. कार्यक्रमाची वेळ सकाळी नऊ ते अकरा. जनजागृती मोटरसायकल रॅली, सभास्थळ मस्तगड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर. अकरा ते दुपारी दोन जालना महानगरपालिकेच्या सभागृहात आरोग्य तपासणी शिबिर व विश्राम कार्ड वितरण. दुपारी दोन ते तीन जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा काळे खरात आणि सामाजिक कार्यकर्ते संदीप खरात यांच्या वतीनं दिव्यांगांना साहित्य वितरण करण्यात येणार आहे. तसेच या उपक्रमासाठी जालना जिल्हाधिकारी व महानगरपालिकेच्या आयुक्त आशिमा मित्तल, अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी, डॉक्टर शिगेदारी, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दिव्यांगांनी आधार कार्ड सोबत आणणं अनिवार्य आहे. दिव्यांगांचे विश्राम कार्ड महानगरपालिकेतून, दिव्यांगांच्या कुटुंबियांचे विश्रांत कार्ड स्थानिक आरोग्य केंद्रावरून. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, सतीश फतपुरे, राजेश कावेटी, सविता बोराडे, माणिक मगर, जगदीश सातपुते, रा नागराज अंबिलवादे, विलास कांबळे, सतीश वाघ, शंकर शिरगुळे, शेख इस्माईल, सुरेश बोर्डे, रेहान शेख, शेख जावेद, दशरथ तोंडुळे, रवी तायडे, अंकुश वाघचौरे, राजेंद्र कुलकर्णी, अनिल महापुरे, शुभम साबधने आदींनी दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन केलं आहे.